हाय, हॅलो, नमस्कार. मी Purva आपलं Scarry Chills या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. इथे आम्ही अलौकिक कथा, ज्यांना आपण पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज देखील म्हणतो, असे अनुभव तुमच्यासमोर मांडणार आहोत. हे अनुभव सत्य घटनेवरती आधारित किंवा काल्पनिक देखील असू शकतात. तर चला सुरू करूया. तर आजची स्टोरी आहे अखिलेशची. अखिलेश हा मूळचा राहणारा सांगलीचा आहे. तो वीस वर्षांचा आहे आणि त्याचा स्वभाव एकदम शांत, इंट्रोवर्ट असा आहे. तो कधीच कोणाला उलटून बोलत नाही. त्याच्या वयाच्या दुसऱ्या मुलांसारखा तो अजिबात उद्धट नाही आहे. त्याच्या फॅमिलीबद्दल सांगायचं झालं तर त्याचे वडील गव्हर्नमेंट ऑफिसर असल्यामुळे ते फायनान्शियली खूप स्टेबल आहेत. तरी पण ते अभ्यासाला घेऊन खूप स्ट्रिक्ट आहेत आणि त्यामुळे त्यांनी घरात टी व्हीसुद्धा नाही आणला. मुलांना मोबाईल वापरायची परमिशन पण नाही आहे. फक्त कॉल येण्या जाण्यासाठी त्यांना एक छोटा मोबाईल देऊन ठेवला आहे. त्याऐवजी ते मुलांना घेऊन खूप प्रोटेक्टिव्ह आहे आणि म्हणून अखिलेशसुद्धा खूप सिन्सिअर आहे. त्याच्या दोन मोठ्या बहिणी पण आहेत. एक टीचर आहे आणि दुसरी डेंटिस्ट, आणि ते सुद्धा खूप जीव लावतात त्याच्यावरती. सगळ्या घरच्यांची हीच इच्छा आहे की त्यांनी डॉक्टर व्हावं आणि त्याची डॉक्टर होण्याची जिद्द बघून त्याच्या वडिलांनी नवी मुंबईमधल्या एका नामांकित कॉलेजमध्ये त्याचं ॲडमिशन करून दिलं आहे. ॲडमिशन करताना त्यांना खूप डिफिकल्टीज येतात, कारण नवी मुंबईच्या एका नामांकित कॉलेजमध्ये जर तुम्ही ॲडमिशन करताय तर ऑब्व्हियसली तुम्हाला थोडा त्रास तर होणारच ना. पण त्याचे ग्रेड्स पण खूप चांगले असतात आणि त्यामुळे त्याचे वडील, जसं मी तुम्हाला सांगितलेलं, फायनान्शियली किती स्टेबल आहेत, म्हणून डोनेशन देऊन ते त्याचं ॲडमिशन करून घेतात. जेव्हा ते ॲडमिशन करायला आलेले असतात तेव्हाच ते अखिलेशसाठी आजूबाजूला कुठे भाड्याने राहायला रूम मिळते का ते शोधत असतात. जेव्हा त्याची सीट कन्फर्म होते तेव्हा ते कॉलेजच्या जवळच एक फ्लॅट त्याच्यासाठी रेंटवरती घेतात. पाच ते सहा महिने कॉलेज एकदम नीट चालू असतं. तो रेग्युलरली कॉलेजला जात असतो, सगळं नॉर्मल असतं. त्यानंतर कोरोनामुळे लॉकडाऊन लागतो आणि त्यामुळे आता अखिलेश त्याच्या फ्लॅटमध्ये बसूनच ऑनलाईन लेक्चर्स अटेंड करतोय. कधीतरी प्रॅक्टिकल असेल तरच तो कॉलेजला जातो. यानंतर आठ दिवस तर सगळं नीट चालू असतं. तो रोज लेक्चर्स अटेंड करतोय, प्रॅक्टिकल असले की कॉलेजला जातोय, मित्रांना पण नोट्स पाठवतोय. बट त्यानंतर हळूहळू तो सगळं हे कमी करत असतो, म्हणजे लेक्चर्स अटेंड करत नसतो, प्रॅक्टिकल्ससाठी कधीतरी जातो, कधी नाही जात. आणि मित्रांना तर नेहमीच सांगत असतो की नाही माझे नोट्स झाले नाही आहेत, नाही माझ्याकडे नोट्स नाही आहेत वगैरे. आणि मग फेज वन लॉकडाऊन जेव्हा होतं, तुम्हाला माहितीच आहे की कधीपर्यंत आहे, तो त्या टायमिंगला हे सगळं असंच होत असतं. आणि तो त्याच्या आईवडिलांशी पण बोलणं कमी करून देतो. जसं जो रेग्युलर फोन करत असतो, रोज बोलतो, ते तो कधीतरी आठवड्यातून एकदा फोन करतो.
पण आईला वाटत असतं की मे बी तो बिझी असेल, अभ्यास करत असेल, म्हणून ते जास्त काही चौकशी करत नाही. त्यानंतर थोड्या दिवसांनी जेव्हा लॉकडाऊन उठला होता आणि आपल्याला परमिशन होती की आपण एक दहा वीस माणसं घेऊन काही फंक्शन करू शकतो, बाहेर फिरू शकतो, त्यावेळेस त्याचे मित्र ठरवतात की आपण डायरेक्ट आता त्याच्या रूमवरतीच जायचं आणि नोट्स घ्यायचे. आणि म्हणून चार पाच असे मित्र त्याच्या रूमवरती येतात. रूमवरती आल्यानंतर जेव्हा ते त्याला बघतात तेव्हा ते फुल शॉक होतात. त्यांचं असं होतं की अरे हा एवढा बारीक होता, अचानक ह्याचं पोट सुटलंय, इतका हा कसा काय हेवी वेट झाला. आणि ह्याचा चेहरा पण असा एकदम डल दिसतोय, डोळ्याखाली डार्क सर्कल झालेत आणि एकदम असं, पण त्याच्या बोलण्यात मात्र एक्साइटमेंट खूप होती. त्यानंतर ते म्हणतात की जाऊ दे, लॉकडाऊन आहे, मे बी झालं असावं, घर बसून बसूनच असं झालंय, प्रॅक्टिकल्सला पण येतच नव्हता ना तो. त्यानंतर ते घरी जातात. घरी जाऊन ते लोकं थोडाफार गप्पा मारतात आणि मग नोट्स मागतात. तो त्यांना नोट्स देतो. जेव्हा ते नोट्स बघतात तर त्यात सगळं असं अर्धवट लिहिलेलं होतं, त्यांनी काही पूर्ण केले नव्हते आणि मधले मधले तर गायबच होते. ते बघून त्यांना एकदम शॉक बसतो की भाई हा मुलगा जो इतका सिन्सिअर होता ह्याच्याकडे नोट्स नाहीत, असं शक्यच नाहीये, हा खोटं बोलत असेल असं वाटतं त्यांना. बट तरी पण ते म्हणतात की काय माहिती आता, तो इंट्रोवर्टचा जर एक्स्ट्रोवर्ट होऊ शकतो, इतकी बडबड करायला लागू शकतो, तर मे बी नोट्स पण नसेल त्यांनी लिहिले. म्हणून ते ते सगळं करतात. त्यानंतर जेवायला बसतात. ते बाहेरून ऑर्डर करत असतात तेव्हा अखिलेश अचानक बोलतो की मला चिकन पाहिजे, मला तर चिकन पाहिजे, तुम्ही बाकीचं बघून घ्या, मला एक डब्बा माझा सेपरेट बिर्याणी पाहिजे. आणि मग त्याचे फ्रेंड्स शॉक होतात की जो नॉनव्हेज न खाणारा मुलगा, लाईक कधीतरी एकदम तोंड बनवून असं नॉनव्हेज खायचा, तो अचानक इतकं कसं काय खाऊ शकतो. बट मग म्हणतात जाऊ दे, लाईक लॉकडाऊनच आहे ना. त्यानंतर ते लोक आपापल्या घरी निघून जातात. थोड्या दिवसांनी अखिलेश त्यांना कधीही कॉल करतो उठून, म्हणतो की मला ना भूक लागली आहे, किंवा आधी गप्पा मारतो असंच इकडच्या तिकडच्या, आणि अचानक he is like मला भूक लागली आहे आणि तुम्ही मला सांगा तुम्ही कुठून ऑर्डर करता वगैरे. आणि मग त्याचे फ्रेंड्स पण ठीक आहे म्हणतात, जाऊ दे, एकदा झालं दोनदा झालं. कधी कधी तर तो रात्री दोन दोन वाजता फोन करून हे बोलायचा. त्यामुळे एकदा त्याचा एक मित्र वैतागला आणि डायरेक्ट त्यांनी त्याच्या आईला कॉल लावला. त्याच्या आईला कॉल करून त्यांनी सांगितलं की बाबा अखिलेशला काय झालंय, तुम्ही त्याच्याशी बोलताय का, तो असं विचित्र वागतोय आणि काहीही करतोय, मला कधी पण कॉल करतोय, नोट्स नाही लिहित, कॉलेजला येत नाही, लेक्चर्स अटेंड नाही करत. त्याच्या आईला वाटतं की आजारी पडला असेल मे बी किंवा काहीतरी असेल. त्यानंतर त्याची आई डिरेक्ट त्याला कॉल करते, पण तो काही तिचा कॉलच उचलत नाही. तिला वाटतं कदाचित झोपला असावा.
म्हणून ती वाट बघते, पण दोन दिवस काही त्याचा कॉलबॅक येत नाही. म्हणून शेवटी ती वैतागून त्याच्या वडिलांना सांगते की अखिलेशच्या मित्राचा फोन आलेला आणि तो असं सगळं बोलत होता. त्यानंतर त्याचे वडील पहिले तर रागवतात की अभ्यास करायला गेलेला मुलगा हे काय करत बसलाय. पण मग त्याची आई म्हणते की नाही, मला वाटतंय तो आजारी आहे आणि नाही, आपण आपण त्याला भेटायलाच जाऊया. आणि मग शेवटी त्याचे वडील म्हणतात की ठीक आहे, चल आपण निघू. आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ते मुंबईला यायला निघतात. आल्यानंतर जेव्हा ते त्याच्या रूमकडे पोचतात, दरवाजातच त्याचे वडील त्याला सुनवायला सुरू करतात की काय अवतार करून घेतलाय स्वतःचा, तुला काय समजतं का, तू अभ्यास करायला आलायस ना, वगैरे वगैरे. आणि जसे ते आत जातात, त्याची आई त्याच्या रूमची अवस्था बघून घाबरते की बाबा हे काय करून ठेवलंय. ती त्याला बोलते की हे काय आहे, तू तुझे कपडे पण धुतले नाहीस. म्हणजे त्याचा रूमचा अवतार असं झालेला ना की अख्ख्या रूममध्ये like bedroom, kitchen, bathroom, hall सगळीकडे त्याचे जुने असे यूज केलेले कपडे पडलेत. आणि जे त्यांनी आत्तापर्यंत पार्सल मागवून खाल्ले त्याचे एक एक डब्यावर डब्बे, डब्यावर डब्बे लावून त्यांनी किचनचा अख्खा कट्टा भरून ठेवला. आणि सिंकमध्ये त्या चिकनच्या हड्ड्या तशाच पडून आहेत, एक भांडी घासली नाही. आणि मग त्याची आई ओरडते त्याला की तुला साफसफाई नाही ठेवता येत, तुला सांगितलं होतं ना इथे आल्यावरती कसं राहायचं म्हणून. पण तो काही त्याच्यावरती रिॲक्टच करत नाही. तो फक्त खाली मान घालून दोघांचं बोलणं ऐकत असतो. शेवटी त्याची आई वैतागून साफसफाई करायला लागते. जेवण करून ते झोपून जातात. दोन दिवस सगळं नॉर्मल असतं. पण तिसऱ्या दिवशी संध्याकाळी अखिलेश त्याच्या आईकडे जातो आणि तिला सांगतो, मला नाही करायचा अभ्यास. आणि मध्येच अचानक एक्साइटेड होऊन म्हणतो की माझ्या ना दोन मैत्रिणी झाल्यात आणि त्या मला समजून घेतात, मला त्यांच्यासोबत बोलायला खूप आवडतं. आणि त्या ना तेवढ्यात त्याची आई मध्येच बोलते की बाळा असं नाही बोलायचं, आपण इथे अभ्यास करायला आलोय ना, आणि आपण काय शिकलोय की कुठलंही काम जर हातात घेतलं तर ते अर्धवट सोडायचं नाही, पूर्ण करायचं. मग तू असं कसं म्हणतोस? आणि असंच समजवत समजवत त्याची आई त्याला बोलते की मैत्री तर होत राहील, तू सध्या करिअरवरती फोकस कर. हे ऐकल्यानंतर अखिलेश तिथून गपचूप निघून जातो. कोरोना असल्यामुळे त्यांना परत गावी जाताना प्रॉब्लेम होत असतो, म्हणून त्यांना दोन दिवसानंतरची सकाळची तिकीट मिळते. मग ते ते बुक करतात. त्यानंतर ज्या दिवशी ते जाणार असतात त्याच्या आदल्या रात्री तेव्हा जे पॅकिंग करून वगैरे सगळं झोपायला जात असतात, तेव्हा अखिलेशच्या रूममधून असा बडबडायचा आवाज येतो. तर त्याच्या आईवडिलांना वाटतं की तो अभ्यास करतोय आणि म्हणून ते तसंच झोपायचा प्रयत्न करतात. पण हळूहळू तो आवाज वाढायला लागतो आणि शेवटी त्याचे वडील वैतागतात की हा नक्की अभ्यास करतोय का कॉलवरती कोणाशी तरी बोलतोय, आणि म्हणून ते त्याला बघायला जातात. जेव्हा ते दाराकडे पोचतात त्यांना समजतात की दाराला तर आतून कडी आहे. मग ते दार ठोकतात.
तर अखिलेश दार उघडतच नाही. मग ते दाराबाहेरूनच ओरडायला लागतात की काय करतोयस तू, अभ्यास करतोयस का कोणाशी बोलतोयस, दार उघड, दार उघड. पण तरी अखिलेश दार उघडत नाही. शेवटी तो आवाज ऐकून त्याची आई पण तिथे येते आणि मग ते दार तोडतात आणि ते बघतात तर काय, अखिलेश एक बेडशीट फॅनला गुंडाळून तीच बेडशीट त्यांनी गळ्यात गुंडाळली आहे आणि बेडवरती उभं राहून तो उडी मारणारच असतो. तेवढ्यात त्याचे वडील त्याला अडवतात आणि तरी तो काही बडबडायचं थांबेनाच. शेवटी वैतागून त्याचे वडील त्याला एक जोरात कानाखाली मारतात. तेव्हा जाऊन कुठे अखिलेश शुद्धीवरती येतो. नंतर ते त्याला ओरडायला लागतात की तुला जर हेच करायचं होतं तर मला आधीच सांगितलं असतंस ना, एवढी डोनेशन देऊन तुझी फीस भरली, तुला काय अक्कल आहे का, इथे अभ्यास करायला आलायस आणि जर नव्हतं करायचं तर सांगितलं असतं, हे सगळं काय चाललंय तुझं. पण अखिलेशचं काही त्यांच्याकडे लक्ष नसतं. तो एका कोपऱ्याकडे टक लावून बघत बसलेला असतो आणि तिकडे बघून तो असे इशारे करत असतो, नाही, नको. तर मध्येच त्याचे वडील बोलतात, लक्ष आहे का तुझं? तर अखिलेश घाबरतो आणि म्हणतो, हां हां हां, हाय हाय हां. आणि मग नंतर परत त्याच कोपऱ्यात टक लावून बघत बसतो. आणि त्याचे वडील तसेच बडबडत असतात आणि अचानक मध्येच अखिलेश असं करतो. त्याच्या वडिलांना काही समजतच नाही. ते म्हणतात की काय चाललंय तुझं नेमकं? तर तो म्हणतो, त्या दोघी माझ्याकडे बघतायत आणि हसतायत, तुम्ही त्यांच्यासमोर का ओरडताय मला? तर त्याचे वडील म्हणतात, अरे कोणी नाही आहे तिकडे, कोण आहे तिकडे, कोणी नाही आहे. तर तो बोलतो, अरे आहेत ना त्या दोघी, तुम्हाला नाही दिसत आहेत त्या? तेव्हा त्याच्या वडिलांना समजतं की या घरात काहीतरी चुकीचं आहे आणि त्यामुळे माझा मुलगा असा झालाय. त्यानंतर ते त्याला कसं तरी हॉलमध्ये घेऊन जातात आणि त्यांच्यासोबत झोपवतात. दुसऱ्या दिवशी ते त्याला घेऊन गावी जायला निघतात. गावी गेल्यानंतर पाच सहा दिवस तर तो खूप आजारी असतो. त्याला ताप आलेला असतो आणि इतक्या दिवसाचं जे त्यांनी नॉनव्हेज खाल्लेलं असतं ते सुद्धा आता बाहेर पडत असतं. थोड्या दिवसांनी जसं त्याला बरं वाटायला लागतं, त्याचे वडील त्याला घेऊन बाजूच्या गावात एका बाबाकडे जातात. ते बाबा बाळूमामाची चादर घेऊन बसतात आणि ते हे असं बाहेरचं वगैरे बघतात. तिथे गेल्यानंतर ते बाबांना भेटतात. तर बाबा त्यांना म्हणतात की तुम्हाला पाच सोमवार करायला लागतील, मग बघतो मी काय ते. त्यानंतर दर सोमवारी अखिलेश आणि त्याचे वडील तिथे जात असतात. तिसऱ्या सोमवारी बाबा त्यांना समोरून विचारतात की काय झालं नेमकं ह्याच्यासोबत, मला सांगा.
त्यानंतर अखिलेशचे वडील घडलेला सगळा प्रकार त्यांना सांगतात. ते ऐकल्यावर बाबा हातात भंडारा घेतात, डोळे बंद करून काहीतरी बोलतात आणि मग त्यांना समजतं की काय झालंय नेमकं. आणि ते जिकडच्या तिकडे त्यांना सांगतात की ज्या रूममध्ये अखिलेश राहत होता त्या रूममध्ये पंधरा वीस वर्षाआधी एक मुलगी राहायची आणि ती मुलगी जॉबच्या स्ट्रेसमुळे तिकडेच तिने आत्महत्या केली. त्यानंतर अखिलेशच्याच वयाची एक मुलगी तिथे राहायची जी कॉलेजलाच जात होती आणि तिला हे सगळं त्रास व्हायचा जो अखिलेशला होतोय. तिने पण तिथेच आत्महत्या केलेली आणि आता त्या दोघी मिळून ह्याला त्रास देतात. मी तुम्हाला उतारा लिहून देतो, तुम्ही लवकरात लवकर तो त्याच्यावरून उतरवा आणि पाणीचं ठिकाण जिथे असेल म्हणजेच तलाव, नदी किंवा वडा इथे तुम्ही ते ठेवू शकता किंवा त्या पाण्यात देखील तुम्ही ते वाहू शकता. त्यानंतर अखिलेशची आई लगेच त्याच्यावरून तो उतारा उतरवून टाकते. थोडे दिवस ते लोक गावीच असतात. दोन तीन महिने झाल्यानंतर त्यांच्या घरी सगळं नॉर्मल होतं, पण अखिलेशचा अभ्यासासाठी म्हणून ते सगळे मुंबईला शिफ्ट होतात आणि आता सगळे नॉर्मल आहेत आणि अखिलेश पण खुश आहे. तर ही होती आजची स्टोरी. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि तुमचे पण असे काही अनुभव असतील तर खाली दिलेल्या WhatsApp नंबरवरती व्हॉइस मेसेज थ्रू तुम्ही तुमचे अनुभव आमच्यासोबत शेअर करू शकता. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Scarry Chills यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इन्स्टाला फॉलो करा आणि फेसबुक देखील चेकआउट करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन अनुभवासोबत.